गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इंग्लिशचा एक नवीन छान घटक पाहणार आहोत. तर घटक असा आहे, 2.2 मध्ये को relating करायचे आपल्याला. म्हणजे काय करायचंय? शब्द जुळवायचे आहेत. को रिलेशन आहे शब्दांमध्ये आणि पिक्चर चित्रांमध्ये. काय आहे? वर्ड्स आणि पिक्चर मध्ये को रिलेशन करायचे. ठीक आहे, चित्रांमध्ये, <clears throat> शब्द आणि चित्रांमध्ये. मग त्याच्यात आहेत ॲक्शन वर्ड्स. ॲक्शन वर्ड म्हणजे काय? कृतीदर्शक शब्द. ॲक्शन म्हणजे काय? कृती. कृती दाखवणारे जे शब्द आहेत ना, ते आपल्याला जोडायचे चित्रांसोबत. ठीक आहे, बघा इथं डिस्क्रायबिंग, या वर्ड्सला व्हर्ब म्हणतात. काय म्हणतात? ॲक्शन वर्ब्स. काय म्हणतात त्यांना? ॲक्शन वर्ब्स. आले लक्षात? तर आपण पाहत आहोत ॲक्शन वर्ब्स. जे ॲक्शन वर्ब्स आहेत ते त्यांच्या फिजिकल कृती म्हणजे काय, ते त्यांच्या ऍक्टिव्हिटी दाखवत आहेत, बरोबर? आपण हातवारे कसे करतो, काय करतो, आणि त्यांची मानसिक स्थिती दाखवतात. मानसिक स्थिती जे आपल्या मनाशी रिलेटेड. आपण जर होकार दिला तर आपण काय म्हणतो? यस. तुम्हाला येतंय का म्हटल्यावर तुम्ही काय करता? हात वर करता. येत नसेल तर काय करता? गप्प बसता, मान खाली घालता, तसं. ठीक आहे, <clears throat> बघा आता इथे ॲक्शन वर्ड्स आहेत. वॉक करतोय, ओके, मग त्याचं स्पेलिंग काय आहे ॲक्शन वर्डचं? वॉक. वॉक म्हणजे काय? वॉक म्हणजे चालणे. काय होतंय? चालणे. ओके, ते आहे वॉकिंग. त्याच्यानंतर रन. रन म्हणजे काय? पळणे. बघा रन म्हणजे काय करतोय? पळणे. शब्द लिहून काढत चला. त्याच्यानंतर राईड. राईड कशाशी संबंधित आहे? सायकल चालवण्याशी. RIDE, ride. Ride म्हणजे चालवणे. ठीक आहे, <clears throat> ride म्हणजे चालवणे. सिट डाऊन, बसणे. हे तुम्हाला माहितीच आहे, वर्गात आपल्याला येणारी वारंवार सूचना असते. सिट डाऊन, बसा, खाली बसा. कसं बसा? <clears throat> खाली बसा. ओके, आले लक्षात? ठीक आहे, पुढचं स्टँड अप. इथं शब्द बघा, सिट बसा, डाऊन म्हणजे खाली, अप म्हणजे वर. बघा इथं आहे स्टँड आणि अप. अप म्हणजे वर, स्टँड अप. ठीक आहे, शब्द पहा, डाऊन म्हणजे खाली, हा इथला शब्द आहे डाऊन म्हणजे खाली आणि अप म्हणजे वर. ही खाली बसली, हा वरती झाला. फाईट. फाईट म्हणजे काय करणे? युद्ध करणे. पूर्वीचे लढायचे की नाही? मावळे लढायचे, शिवाजी महाराजांचे मावळे, मग ती फाईट होती. फाईट म्हणजे लढणे. ओके, लढणे. सगळे शब्द लिहून काढा. <clears throat> Fight. त्याच्यानंतर लाफ. लाफ म्हणजे हसणे. लाफ म्हणजे काय? लाफ, LAUGH, laugh म्हणजे हसणे. रीड, READ, read. Read म्हणजे काय? वाचणे. रीड म्हणजे वाचणे. हे शब्द तुमचे झाले असतील, लिहायचे असतील तर पॉज करा. मी आता इरेज करतोय. ओके, रीड म्हणजे वाचणे. प्ले म्हणजे काय? खेळणे. तो मुलगा गेम खेळतोय. वास्तविक मोबाईलवर किंवा कॉम्प्युटरवर गेम खेळणे चुकीचं आहे, त्याच्यामुळे डोळे खराब होतात. मोबाईल अभ्यासासाठीच वापरा. ठीक आहे. प्ले म्हणजे काय? खेळणे. मोबाईलवरती गेम खेळू नका. खेळणे. कंपन्या त्यांच्या फायद्यासाठी गेम काढतात आणि तुमच्या डोळ्याचं नुकसान करतात. लिसन. लिसन म्हणजे काय? बघा, त्या मुलीच्या कानामध्ये हेडफोन आहेत, ती लिसन, लिसन, लिसन म्हणजे ऐकणे. ओके, बघा इथं हे लिसन आहे, लिसन म्हणजे ऐकणे. क्राय, काय? क्राय म्हणजे काय सांगा? क्राय म्हणजे रडणे, रडणे. हा शब्द असा आहे, मी मुद्दाम तो थोडा वेगळा काढला. क्राय असा आहे. ठीक आहे. थिंक, थिंक म्हणजे काय? त्याने डोक्याला हात लावलाय. डोक्याला हात लावलाय म्हणजे काय? त्याचं डोकं दुखतंय का? नाही, तो विचार करतोय. काय करतोय? He is thinking. Thinking म्हणजे विचार करणे, विचार करणे. Okay, thinking. पुढे सिंग. सिंग म्हणजे गाणे म्हणणे. वॉच टीव्ही, टीव्ही पाहणे. बघा हा मुलगी बघते लांबून. डान्स, नाचणे. टर्न ऑन, बटन लावले, दिवा लागलाय. बघा इथं लॅम्प लागलाय, बटन लागलं, त्याला म्हणतात टर्न ऑन. काय म्हणतात? Turn on. हे बघा मी याचं स्पेलिंग लिहितो, TURN, turn on, button लावणे, बटन चालू करणे किंवा एखादी क्रिया चालू करणे. ठीक आहे. मग याच्यामध्ये हा जो ऑन आहे तो आहे चालू करणे, आणि टर्न ऑफ, टर्न ऑफ म्हणजे काय? TURN, turn off. Off म्हणजे काय? ऑफ म्हणजे बंद करणे. टर्न ऑफ, बंद करणे. काय करणे? बंद करणे. Okay, turn off. Win, तो जिंकलाय, त्याला ट्रॉफी मिळाली आहे, बरोबर आहे. आमच्या शाळेमध्ये सुद्धा एक प्रणित तांदळे आहे, त्याला ट्रॉफी मिळाली ना ऑलिम्पियाडला की त्याला मजा येते. ठीक आहे, वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये मिळाली की त्याला खूप मजा वाटते. ओके, म्हणजे विन. ओके, पुढे पुढचं बघू. त्याच्यानंतर आहेत ॲक्शन वर्ड्स. राईट, राईट म्हणजे काय? तुम्हाला माहिती आहे, राईट म्हणजे लिहिणे. राईट म्हणजे काय? लिहिणे. ओके, त्याच्यानंतर ओपन. ओपन म्हणजे काय? ओपन म्हणजे उघडा, दार उघडले, ओपन म्हणजे उघडा. क्लोज म्हणजे बंद करणे. स्लीप, स्लीप म्हणजे झोपणे. स्पेलिंग काय आहे स्लीपचं? SLEEP, sleep. Sleep म्हणजे झोपणे. ओके, SLEEP किंवा SLEEP. पुढचं थ्रो अवे, हे स्पेलिंग नीट बघा, बऱ्याच मुलांचं चुकतं. THROW, throw away.
कचरा आहे तो योग्य ठिकाणी फेका, डस्टबिन मध्ये फेका, बरोबर आहे. थ्रो अवे, ठीक आहे, थ्रो अवे. पुढे कट, कट म्हणजे काय? कापणे. फ्लाय, फ्लाय म्हणजे काय? उडणे. फ्लाय म्हणजे उडणे. ओके, शब्द आहे फ्लाय. ठीक आहे, बघा फ्लाय लिहिला आपण. तुम्हाला पाहायचं असेल तर थोडं माग घ्यायचं, पॉज करायचा. गिव्ह, हे बघा हा माणूस देतोय, या हाताने गिफ्ट देतोय, त्या हाताने तो घेतोय. गिव्ह म्हणजे देणे. GIVE give, give म्हणजे देणे. ॲक्शन वर्ड आहेत, कृती आहे तिथं काहीतरी ॲक्शन आहे. जम्प, you know that, तुम्हाला माहिती आहे जम्प, तुम्ही जम्प करता, उड्या मारणे. काही काही मुलं खूप उड्या मारतात आणि लागून घेतात, पडतात सारखे काहीतरी कबड्डीमध्ये, कशामध्ये, खेळामध्ये. पण ठीक आहे, पडू नका, जास्त मोडून घेऊ नका. Okay, eat, EAT, eat म्हणजे काय? खाणे. ईट म्हणजे काय? खाणे. ओके, ड्रिंक, ड्रिंक म्हणजे काय? पिणे. DRINK, drink. Drink म्हणजे पिणे, पाणी पिणे. कोल्ड ड्रिंक्स प्यायच्या नसतात, कोल्ड ड्रिंक्स खराब असतात. ओके, मग काय प्यायचं मुलं म्हणतील उन्हाळ्यामध्ये? ताक प्या, आंब्याचा रस असेल तो प्या, उसाचा रस असेल तो प्या, लिंबू सरबत प्या, कोकम सरबत प्या, ठीक आहे, आवळा सरबत प्या, पण कोल्ड ड्रिंक्स अजिबात नाही. पुढचं कुक. कुक म्हणजे काय? कुक म्हणजे स्वयंपाक करणे. काय करणे? अन्न शिजवणे. कुक हा रायमिंग वर्ड म्हणून येतो बघा, स्वयंपाक करणे. ठीक आहे, हा रायमिंग वर्ड म्हणून बऱ्याच वेळा येतो. ओके, पुढचं वॉश. पुढचं काय? Wash, WASH, wash. Wash म्हणजे धुणे. वॉश म्हणजे धुणे. ओके, त्याच्यानंतर आपण थोडं वरती घेऊ आता. बघा टॉक. टॉक म्हणजे काय? TALK, talk म्हणजे बोलणे. ठीक आहे. पुश, बघा हे सगळे मित्र एकमेकांमध्ये बोलतायत. Talking, they are talking with each other, एकमेकांशी बोलतायत. पुश, पुश म्हणजे काय? पुश म्हणजे ढकलणे. दार आहे, दार आहे, कपाट आहे, ते लोटा. पुश म्हणजे ढकलणे. शब्द लिहून काढत चला. पुल, ओढतायत बघा, दोरी घेतलेली हातामध्ये, एकमेकांना खेचतायत. स्पेलिंग आहे PULL, pull. पुल म्हणजे काय? खेचणे. पुल म्हणजे खेचणे. आले लक्षात? ओके, पुढचं क्लाइंब. क्लाइंब म्हणजे काय? CLIMB, climb, climb. ठीक आहे, क्लाइंब चढणे. तुम्ही शिडीवर चढता की नाही, झाडावर चढता, तसं क्लाइंब. आणि वेट, वेट म्हणजे काय?
वेट म्हणजे वाट पाहणे, वाट पाहणे. बघा, कधी एखाद्या वेळी तुम्ही रेल्वे स्टेशनवर जाता, प्रवासाला जायचं असेल, गाडी येत नाही, त्यावेळी तुम्ही काय करता? वाट पाहता. ठीक आहे, थोडस जरा कंटाळवाणं असतं वाट पाहणे, तुम्हाला वाटत असेल की नाही मला माहित नाही. तर आता इथं काही ॲक्शन वर्ड्स आहेत. ओके, हे मी तुम्हाला लिहायला देणार आहे. यातले मी निम्मेच घेणार आहे आणि पुढच्या याच्यात घेणार आहे. बघा, रन म्हणजे धावणे, प्ले म्हणजे खेळणे आपण लिहिलेलं आहे, क्राय म्हणजे रडणे, ड्रिंक म्हणजे पिणे, तेच सगळे शब्द आहेत इथे लिहायचे आणि आपल्या टीचरला दाखवायचे. लिसन म्हणजे ऐकणे, राईट म्हणजे लिहिणे, राईड म्हणजे चालविणे, लाफ म्हणजे हसणे, <clears throat> पेंट म्हणजे रंगवणे, क्लॅप म्हणजे टाळी वाजवणे, क्लाइंब करणे, जंप करणे, यान जांभळी देणे, इथपर्यंत आपण घेतलेले आहेत. ठीक आहे, या पार्टमध्ये आपण इथं थांबू. एवढे स्पेलिंग लिहून काढा, पुढच्या पार्टमध्ये पुढचे स्पेलिंग देऊ. ठीक आहे, चलो ओके, आता थांबतोय. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. Good day, bye.